जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कोल्हेवाडी रोडवरील बंदिस्त गटार योजना कामात मोठा भ्रष्टाचार. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडवरील बंदिस्त गटार योजनेचे काम चालू आहे. या कामामध्ये काही ठिकाणी काम झाले तर काही गल्ल्यांमध्ये गटारीची लाईन वळविण्यासाठी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. लोकवस्ती असलेल्या ठिकाणापर्यंत बंदिस्त गटार करणे गरजेचे असताना देखील प्रजासत्ताक न्यूजने व्हिडिओ घेतल्यापर्यंत गटारीचे अर्धे काम झालेले होते. ज्या भागापर्यंत चेरीमेरी देण्यात आली त्या भागापर्यंतच गटार करण्यात आली. मात्र मागील नागरिक राहत असलेल्या वस्तीपर्यंत ही गटार नेणे गरजेचे असताना देखील संबंधित ठेकेदाराने हे अर्धवट गटारीचे काम केले. बंदिस्त गटार कामाची सखोल चौकशी करावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.